नमस्कार मित्रांनो, प्रत्येक राशीच्या व्यक्तीला काही चांगले आणि काही वाईट व्यक्तिमत्व गुण मिळतात. कुंभ राशीच्या व्यक्तींचे काही नकारात्मक गुण येथे दिले आहेत. 1. ते हट्टी असू शकतात. कुंभ राशीचे लोक हे दृढ मनाचे असतात, जे इतरांचे विचार आणि मते काळजीपूर्वक ऐकतात, परंतु क्वचितच स्वतःचे बदल करतात. ते पूर्ण विचार केल्यानंतर निर्णय घेतात आणि त्यांच्या विश्वासांवर ठाम राहतात. म्हणूनच त्यांना हट्टी बुद्धिमत्ता म्हणून ओळखले जाते. त्याचवेळी कुंभ राशीचे लोक संघर्ष सहन करू शकत नाहीत, म्हणून ते उघड संघर्ष टाळण्यासाठी आणि त्यांना जे योग्य वाटते ते करत राहण्यासाठी तुमच्याशी सहमत होऊ शकतात. 2. ते त्यांच्या प्रियजनांबद्दल दुर्लक्ष करू शकतात. युरेनस हा नवोपक्रमाचा ग्रह आहे, जो कुंभ राशीला मोठा विचार करण्याची क्षमता देतो, मोठ्या प्रमाणात सकारात्मक सुधारणा घडवून आणतो. तथापि समाजात बदल घडवून आणण्यावर लक्ष केंद्रित करताना ते त्यांच्या जवळच्या लोकांकडे दुर्लक्ष करू शकतात. त्यांच्या प्रेमसंबंधांमध्येही ते दूर जाऊ शकतात. श्रोते हो, जर तुमचा स्वामींवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामी तुमच्या पाठीशी कायम असतील. 3. ते बंडखोर असू शकतात. कुंभ राशीच्या लोकांना जितके जास्त बळजबरी केली जाते किंवा काहीतरी करण्यास सांगितले जाते, तितके ते अधिक बंडखोर आणि वादग्रस्त बनतात. त्यांना काय करावे हे सांगितले जाणे आवडत नाही. जेव्हा कोणी त्यांना किंवा त्यांचे मत बदलण्याचा प्रयत्न करते तेव्हा ते त्या व्यक्तीपासून दूर राहतात, कारण त्यांना नियंत्रण आवडत नाही. यामुळे एखाद्याला त्यांना एखाद्या गोष्टीबद्दल पटवून देणे कठीण होऊ शकते, अगदी त्यांच्या फायद्यासाठी देखील. 4. ते खूप विश्लेषणात्मक आहेत. कुंभ राशीच्या लोकांना विश्लेषण करायला आवडते, पण बऱ्याचदा ते अतिरेकी विश्लेषण करतात, कारण ते खोलवर विचार करणारे असतात आणि कोणी त्यांच्याशी बोलत असतानाही ते जागा सोडतात. परिणामी ते विश्वातील कोणत्याही गोष्टीबद्दल विचार करून सहजपणे दूर जातात आणि त्या विषयाच्या खोलीत जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या या सवयीचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही, परंतु त्यांच्यासोबत असलेल्यांना दुर्लक्षित वाटू शकते. 5. ते अप्रत्याशित असू शकतात. कुंभ राशीचे लोक जुळवून घेण्यास सक्षम असतात आणि त्यांना बदलाची पर्वा नसते. त्यांना बदल आवडतो, विशेषतः जेव्हा ते चांगल्यासाठी असते. साहसाची त्यांची आवड त्यांना सहजपणे कंटाळवते आणि कधीकधी सहजपणे जुळवून घेण्याची त्यांची प्रवृत्ती त्यांना अप्रत्याशित बनवते. त्यांचा उत्स्फूर्त स्वभाव त्यांच्या सभोवतालच्या लोकांना चिडवू शकतो, कारण त्यांना कळत नाही की कुंभ राशीचे लोक पुढे काय करू शकतात. 6. ते व्यंग्यात्मक आहेत. विनोद आणि विनोद हे कुंभ राशीच्या लोकांचे काही उत्तम गुण आहेत. व्यंग्यात्मक असणे त्यांच्यात स्वाभाविकपणे येते आणि त्यांना ते फारसे कळत नाही. त्यांच्या दुष्ट विनोदाची सवय असलेले लोक त्यांच्या व्यंगाचा आनंद घेतात, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांना नाराज वाटू शकते. कुंभ राशीच्या लोकांचे काहीही नुकसान होत नाही, परंतु त्यांची विनोदबुद्धी अनावधानाने लोकांना दुखवू शकते.
7. ते त्यांच्या भावना लपवतात. कुंभ राशीचे लोक भावनिक असतात. तथापि ते त्यांच्या भावनिक बाजू खाजगी आणि इतरांपासून लपवून ठेवण्यास प्राधान्य देतात. भावनिकदृष्ट्या कमकुवत असताना ते स्वतःला इतरांपासून दूर करू शकतात आणि अगम्य बनू शकतात. एकटे राहण्याची त्यांची गरज त्यांची काळजी घेणाऱ्या आणि त्यांना आधार देऊ इच्छिणाऱ्यांना दुखवू शकते. 8. ते सहजासहजी विश्वास ठेवत नाहीत. कुंभ राशीचे लोक मैत्रीपूर्ण असले तरी त्यांचे मित्रमंडळींचे गट लहान असतात. ते अशा लोकांशी जवळीक साधतात ज्यांच्याशी ते त्यांच्या भावना शेअर करतात. ते कोणावरही सहज विश्वास ठेवत नाहीत आणि अविश्वसनीय मित्रांच्या मोठ्या टोळीपेक्षा विश्वासू मित्रांचा एक छोटा गट असणे पसंत करतात. सर्वात सर्जनशील, गतिमान आणि दयाळू चिन्ह म्हणजे कुंभ. जरी काही नकारात्मक गुण तुम्हाला कुंभ राशीशी डेटिंग करण्यापासून रोखू शकतात, तरी लक्षात ठेवा की ते खूप व्यावहारिक आणि स्वतंत्र आहेत. जर तुम्हाला तुमचा जोडीदार सतत तुमच्यावर दबाव आणू इच्छित नसेल आणि तुम्हाला भरपूर वैयक्तिक जागा हवी असेल तर अक्वेरियस तुमचा सर्वोत्तम जोडीदार असू शकतो. 9. ते मदत मागण्यास तयार नाहीत. कुंभ राशीच्या लोकांना स्वतंत्र राहण्याची तीव्र इच्छा असते आणि ते स्वावलंबी असतात. ते त्यांच्या निर्णयांवर विश्वास ठेवतात आणि निर्णय घेण्यास प्राधान्य देतात, परंतु कधीकधी त्यांना पुढे जाण्यासाठी मदत आणि मार्गदर्शनाची आवश्यकता असू शकते. अशा परिस्थितीत मदत मागणे त्यांना सहजासहजी जमणार नाही आणि त्यामुळे त्यांना समस्या निर्माण होऊ शकतात. 10. त्यांना निराश वाटते. निराशावाद हा एक असा गुण आहे जो कुंभ राशीच्या लोकांना सहजपणे प्रभावित करतो. जर गोष्टी त्यांच्या बाजूने काम करत नसतील किंवा त्यांना अडथळा येत असेल तर त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. ते लवकर चिंताग्रस्त होतात आणि इतरांना त्यांना परिस्थितीतून बाहेर पडण्यास प्रवृत्त करणे कठीण होते. 11. ते अधीर असू शकतात. कुंभ राशीच्या लोकांचा कधीकधी धीर कमी असतो. जर त्यांनी काहीतरी मिळवण्याचा विचार केला तर ते ते मिळवल्याशिवाय आराम करू शकत नाहीत. शिवाय त्यांना गोष्टी लवकर हव्या असतात आणि त्यासाठी जास्त वेळ वाट पाहण्याची गरज नसते. 12. ते अतिरेकी असू शकतात. कुंभ राशीच्या लोकांसाठी कधीच मध्यम मार्ग नसतो. ते बहुतेकदा टोकाला चिकटून राहतात. ध्येयाकडे वाटचाल करताना हा एक चांगला गुण आहे, कारण ते त्यांचे सर्वोत्तम देण्यास तयार असतात, परंतु काही परिस्थितींमध्ये ते एक दोष म्हणून काम करू शकते. उदाहरणार्थ, त्यांचे मूड टोकाच्या दरम्यान चढ उतार होऊ शकतात, ज्यामुळे ते अप्रत्याशित बनतात. सर्वात वाईट परिस्थितीत कुंभ राशीचे लोक तडजोड करू शकत नाहीत आणि त्यांना वाटते की ते कोणत्याही कायद्याच्या वर आहेत आणि त्यांना जे हवे ते करू शकतात. ते फक्त मजा करण्यासाठी अराजकता आणि विनाश आणू शकतात. 13. ते सहजपणे स्वतःला वेगळे करू शकतात. कुंभ रहिवासी बहुतेकदा दिवास्वप्न पाहतात आणि लोकांच्या सभोवताली असतानाही ते त्यांच्या कल्पनांमध्ये राहू शकतात. ते सहजपणे स्वतःला वेगळे करू शकतात आणि त्यांच्या खोल विचारांवर लक्ष केंद्रित करू शकतात. त्यांचा हा गुण त्यांना ज्या गोष्टीत रस आहे त्यावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करू शकतो.
तथापि कधीकधी जे लोक त्यांची काळजी घेतात आणि त्यांच्यापर्यंत पोहोचू इच्छितात त्यांना त्यांच्या अलिप्त आणि प्रतिसाद न देणाऱ्या स्वभावामुळे वाईट वाटू शकते आणि ते त्यांना थंड आणि असभ्य समजतात. 14. ते गूढ आहेत. कुंभ राशीच्या लोकांकडून त्यांचे मन तुमच्यासमोर सहज उघडेल अशी अपेक्षा करू नका. ते अनेकदा त्यांच्या विचारांमध्ये हरवलेले असतात आणि कोणावर तरी विश्वास ठेवण्यासाठी वेळ काढतात. जर त्यांना तुमच्यावर विश्वास नसेल तर कितीही आग्रह केला तरी ते तुमच्यासमोर उघड करू शकत नाहीत. त्यांचा गुण स्वभाव त्यांच्या गुंतलेल्यांना निराश करू शकतो. 15. ते खूप आदर्शवादी होऊ शकतात. कुंभ राशीच्या लोकांचे विचार बदलणे कठीण असते. शिवाय जेव्हा त्यांच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल एक विशिष्ट आदर्श प्रतिमा असते तेव्हा ते फक्त तेच साध्य करू इच्छितात आणि दुसरे काहीही नाही. म्हणून ते परिपूर्ण निकाल मिळविण्यासाठी कठोर परिश्रम करतात. परंतु जेव्हा ते त्यांच्या निर्धारित मानकांशी जुळत नाहीत तेव्हा त्यांना पुढे जाणे निराशाजनक ठरू शकते. 16. असामाजिक व्यक्ती. कुंभ राशीमध्ये असामाजिक असणे हा त्यांच्या अद्वितीय व्यक्तिमत्वामुळे आणि जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनामुळे एक नकारात्मक गुण आहे. या राशीखाली जन्मलेले लोक स्वतंत्र असतात आणि त्यांना त्यांच्या जागेची आकांक्षा असते, जी असभ्य समजली जाऊ शकते. त्यांना अनेकदा सामाजिक संवादातून सावरण्यासाठी वेळ लागतो, ज्यामुळे ते लोकांपासून दूर जातात. लोकांना वाटू शकते की ते थंड आहेत, ज्यामुळे ते सामाजिक संबंधांमध्ये दूर आणि रस नसलेले दिसतात. कुंभ देखील वेगळे आणि अद्वितीय बनू इच्छितात, ज्यामुळे ते लोकांना दूर ढकलू शकतात, विशेषतः जर त्यांना वाटत असेल की त्यांची ओळख धोक्यात येत आहे. कारण त्यांना नातेसंबंधांमध्ये त्यांचे डोके त्यांच्या हृदयापेक्षा वर ठेवायला आवडते. त्यामुळे इतरांना त्यांच्याशी भावनिकरित्या जोडणे आव्हानात्मक असू शकते, जे त्यांच्या असामाजिक व्यक्तिमत्वात भर घालते. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.